बॉलिवूडचे ही मॅन ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्यावर सध्या त्यांच्या घरी उपचार सुरू आहेत. रुग्णालयातून त्यांना घरी सोडण्यात आलंय, पण त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. धर्मेंद्र यांचा हा व्हिडिओ रुग्णालयात उपचारादरम्यानचा आहे. या व्हिडिओत धर्मेंद्र बेडवर आहेत, तर देओल कुटुंबातील सर्व सदस्य त्यांच्या आजूबाजूला दिसत आहेत. धर्मेंद्र यांची पत्नी प्रकाश कौर तसंच त्यांच्या मुली या अश्रू ढाळताना चिंतेत दिसत आहेत, तर सनी देओलसह इतर नातलग त्यांना सावरताना या व्हिडिओत दिसत आहेत. देओल कुटुंबाच्या या अत्यंत खासगी आणि भावनिक क्षणाचं फुटेज मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयातल्या एका कर्मचाऱ्यानं गुपचूप रेकॉर्ड केलं होतं. काही तासात हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पण देओल कुटुंबाचा व्हिडिओ गुपचूप रेकॉर्ड केल्याच्या आरोपाखाली एका हॉस्पिटल कर्मचाऱ्याला अटक करण्यात आल्याची माहिती मिळतेय. हा व्हिडिओ तेरा नोव्हेंबर रोजी म्हणजेच अभिनेते धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार अधिकाऱ्यांनी व्हिडिओची पुष्टी केल्यानंतर गुपचूप व्हिडिओ बनवणाऱ्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आलंय. ब्रीच कँडी रुग्णालयात हा कर्मचारी काम करतो. दरम्यान धर्मेंद्र यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांच्या निधनाच्या बातम्या देणाऱ्या माध्यमांवर अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी यांनी चांगलीच आगपाखड केली होती. तर मुलगी अभिनेत्री ईशा देओल हिनं सुद्धा कुटुंबाच्या खासगी क्षणांचा आदर करण्याची विनंती केली होती. तरी देखील धर्मेंद्र यांच्यासह कुटुंबाचा व्हिडिओ बनवून व्हायरल करण्यात आला. या प्रकरणी अटक केलेल्या कर्मचाऱ्यावर कारवाई होईलही, पण इन्स्टंटच्या जमान्यात झटपट बातम्या देण्याच्या नादात भावनांचा विचार करणं गरजेचं असल्याचं लोक विसरत चाललेत का, असा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.